नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन उपयुक्त हिवाळ्यासाठी असलेल्या रेसिपीज बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण इथे कडू मेथी पाहणार आहोत. तर कडू मेथी बघा, तुमचं रक्त शुद्ध करते. तुम्हाला जर भूक लागत नसेल, केस गळत असतील, लठ्ठपणा या सगळ्यांवर कडू मेथी ही खूपच उपयोगी आहे. त्यामुळे किमान आठवड्यातून तुम्ही ही कडू मेथी तरी खायला पाहिजे. हाडांचाही त्रास होत असेल तरीही खूप उपयोगी ही कडू मेथी आहे. आणि त्याचबरोबर तिळही हिवाळ्यात खाल्लेच पाहिजे. तिळामुळे हिवाळ्यात तुमच्या शरीराची जी उष्णता आहे ती टिकून राहते. हाडांची झीज होत असेल तर तुम्ही तीळ तर आवर्जून खायला पाहिजे, कारण तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. तीळ त्वचेसाठी, केसासाठी, हाडासाठी खूपच उपयोगी आहे. तिळामध्ये भरपूर न्यूट्रियंट्स आहेत. Copper, manganese, magnesium, vitamins, zinc, folate हे भरपूर प्रमाणात आहेत. त्यामुळे तिळाचे सेवन आवर्जून हे तुम्ही केलेच पाहिजे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, मी एक वाटी जे methi dana आहे म्हणजेच कडू मेथी हे मी तीन ते चार तास अशी भिजत ठेवलेली होती. दोन तास भिजत ठेवली तरीही चालेल. जर वेळ नसेल तर ही थोडी गरम पाण्यात भिजत घालायची, म्हणजे आरामात ही भिजली जाते. तर आता यामधलं पूर्ण हे वरचं पाणी मी काढून टाकणार आहे. आता एका भांड्यामध्ये आपण तेल घेणार आहोत भाजीसाठी. तर इथे तेलही आपल्याला जास्त वापरायचं नाही. तेल गरम झाल्यानंतर इथे आपण जिरं घालणार आहोत. अर्धा चमचा मी जिरं घातलेला आहे. जिरं छान फुलल्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा कांदा छान बारीक असा मी चिरून घेतलेला आहे. तर कांदा इथे मी घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंतच परतून घ्यायचा आहे, जास्त असा काळपट हा कांदा करायचा नाही. तर बघा, आता कांदा हलकासा रंग बदलल्यानंतर आलं लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता तीसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आता कांद्याचाही थोडा रंग बदललेला आहे, तर इथे आपण अर्धा टोमॅटो इथे टाकून घेणार आहोत. एक लहान साईजचा टोमॅटो टाकला तरीही चालेल. टोमॅटो मोठा असल्यामुळे मी अर्धाच वापरलेला आहे. तर आता टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा हा परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला थोडा किंचितसा असा आंबटपणा येईल. आता टोमॅटो हलकासा परतून झाल्यानंतर इथे आपण यामध्ये अर्धा चमचा एवढा गरम मसाला घालणार आहोत. तसेच हळद, अर्धा चमचा इथे धनेपूड, चवीप्रमाणे लाल तिखट आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. टाकलेले सर्व आता कोरडे मसाले छान असे या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हलकासा टोमॅटो आपल्याला असं चमच्याने थोडा मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे तो चांगला असा सगळीकडे एकजीव असा होतो. आता टोमॅटोही हा पण असा मॅश केल्यानंतर यामध्ये जी कडू मेथी आहे ती बघा अशी पाण्यातून पूर्ण आपल्याला निथळून यामध्ये घालायची आहे.
आता ही पूर्ण मी पाणी यासाठी तुम्हाला काढून दाखवलेलं नाही, कारण पूर्ण बघा आपल्याला ही परत दुसऱ्या पाण्याने धुवायची नव्हती, त्यामुळे आपण याच पाण्यातून ती मेथी काढून डायरेक्ट या तेलामध्ये टाकलेली आहे. तर आता ही पूर्ण मेथी टाकून झाल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. टाकलेलं सर्व साहित्य आपल्याला एकजीव असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. पाणी फार जास्त आपल्याला यामध्ये घालायचं नाही, फक्त असा थोडासा आपल्याला यामध्ये रस्सा करायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी एवढंच पाणी यामध्ये टाकणार आहे. बघा, जास्त पाणी मी इथे टाकलेलं नाही, म्हणजे भाजी शिजण्याइतपत पाणी यामध्ये टाकलं तरीही पुरेसं होईल. बघा, हे सर्व टाकल्यानंतर यावर झाकण ठेवणार आहे आणि पाच ते सात मिनिटं मंद आचेवर आपल्याला हे शिजू द्यायची आहे. तर बघा, मी इथे पाच ते सात मिनिटानंतर झाकण काढून बघितलेलं आहे. तर बघा, आपलं पाण्याचं प्रमाणही एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर ही भाजी आपली खाण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. तुम्ही हिवाळ्यात तर ही भाजी आवर्जून खायला पाहिजे. ज्यांना हाडाचा त्रास होत असेल, केसांचा त्रास म्हणजेच केस गळती हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात होते, तर तुम्ही ही भाजी किमान आठवड्यातून दोन वेळा तरी खायला पाहिजे. तर आजची ही उपयुक्त रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली तेही मला कमेंट करायला विसरू नका. आता आपण अशीच हिवाळ्यासाठी खास स्पेशल अशी भाजी बघणार आहोत. तर बघा, आता आपण इथे tilachi bhaji करणार आहोत. एरवी तर आपण तिळाची चटणी खातोच, पण अशी भाजीही करून हिवाळ्यामध्ये खायला पाहिजे. इथे पाऊण वाटी एवढे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ इथे गावरान तीळच वापरलेले आहेत, त्याला चव छान असते. बघा, तीळ छान असे आपल्याला फुटेपर्यंत भाजायचे आहेत, म्हणजेच खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजून झाल्यानंतर हे आपण पाच मिनटं थंड करून घेणार आहोत. त्यामुळे अशा मोकळ्या प्लेटमध्ये मी हे काढून घेतलेले आहेत आणि पाच मिनिटानंतर थंड झाल्यावर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघा, इथे तीळ थंड व्हायला ठेवलेले आहेत. आता तीळ आपले थंड झालेले आहेत, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेणार आहे. आणि पाणी न टाकता सुरुवातीला आपल्याला अशी याची थोडी भरड करून घ्यायची आहे, म्हणजे सुरुवातीला पाणी यामध्ये आपल्याला घालायचं नाही. तर आता ही भरड आपल्याला करायची आहे. तर बघा, इथे तीळ माझे बारीक करून झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर बघा, इथे मी पाऊण वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी यामध्ये हे घातलेलं आहे पाऊण वाटी. यामध्ये तीळ आपले चांगले बारीक होतील. तर बघा, हे तीळ असे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण भाजीच्या फोडणीची तयारीसुद्धा करणार आहोत. आता ही भाजी करण्याची एक पद्धत आहे. बघा, तयार केलेलं तिळाचं ते सर्व मिश्रण एका वाटीमध्ये काढून ठेवलेलं आहे.
आता भांड्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे. तेल या भाजीसाठीही आपल्याला जास्त लागणार नाही. तेल छान गरम झाल्यानंतर इथे मी मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी आपल्याला छान अशी फुटू द्यायची आहे. तसंच जिरं देखील घातलेलं आहे. जिरंही छान फुलू दिलेलं आहे. आता इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही घातलेला आहे. आता कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे आणि नंतर मग यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. तर या भाजीसाठी सुद्धा मी अर्धाच टोमॅटो वापरलेला आहे. जास्त इथे आपल्याला टोमॅटोचा वापर करायचा नाही. आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान असा परतून झाल्यानंतर इथे आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत आणि तीसुद्धा छान अशी परतून घेणार आहोत. तर बघा, आलं लसूणची पेस्टसुद्धा आपण इथे छान अशी परतून घेतलेली आहे. आता त्यानंतर काही कोरडे मसाले घालून घेणार आहोत. तर इथे पाव चमचा एवढा गरम मसाला, हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धनेपूड, तसंच चवीप्रमाणे लाल तिखट घातलेलं आहे. आता वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता टाकलेलं सर्व साहित्य असं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी दीड वाटी एवढं पाणी यामध्ये टाकणार आहे. तर हे दीड वाटी पाणी टाकल्यानंतर आपल्याला याला छान अशी उकळी आणायची आहे. तर बघा, सर्व आता मी छान परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला छान अशी उकळी आल्यानंतर आपल्याला जे तिळाचं आपण मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे म्हणजेच वाटण, ते वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. कारण tilachi bhaji ही आपल्याला जास्त शिजू द्यायची नाही, कारण ती भाजी फुटल्या जाते. आता वाटीमध्ये थोडंफार जे मिश्रण आहे त्यामध्ये थोडं पाणी मी टाकून घेणार आहे. त्याआधी सर्व हे पूर्ण मिक्स करून घेते. तर बघा, आता आपण उकळीच्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. वाटीचंही थोडंसं मिश्रण होतं ते काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला फक्त यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आता ही भाजी आपल्याला शिजवायची नाही, कारण आता जर तुम्ही ही भाजी पुढे नेली म्हणजेच आणखी जास्त शिजवली तर ही भाजी फुटू शकते, म्हणजेच ही भाजी जसं दूध फाटतं तसंच ही भाजी होते, त्यामुळे ही भाजी जास्त शिजवायची नाही. तर अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. अगदी भाकरीबरोबर चपातीबरोबर ही भाजी खूपच छान लागते. तसे तर बघा, तिळामध्ये किती सारे गुणधर्म आहेत, त्यामुळे ही भाजीसुद्धा तुम्ही हिवाळ्यामध्ये आवर्जून खायला पाहिजे. तर मंडळी, आजच्या दोन्हीही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्या असतील तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. परत अशा पुन्हा छान छान रेसिपीसोबत आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.